सर्वांना सादर दंडोत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी दाभाडी या तीर्थस्थानाला आलेलो आहे. दाभाडी हे स्थान फुलंब्री ते राजूर या रस्त्यावरती आहे. फुलंब्री राजूर रस्त्यावरती दाभाडी हे गाव आहे. गावाच्या काहीशा दक्षिण बाजूला स्वामींचं हे मंदिर आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पूर्वार्ध काळामध्ये निल्लोड सिल्लोड निल्लोडला आले. निल्लोडहून जालन्याला जात असताना या ठिकाणी एक रात्र वास्तव्य झालं आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी इथून जालन्याला गेले. ते हे वस्तीस्थान आहे, दाभाडी वस्ती. इथं सोमनाथाचं देऊळ होतं, मंदिर होतं, त्यात स्वामींचं वास्तव्य झालं. जिल्हा कोणता येतो ताई याला?
जालना.
जालना जिल्हा, तालुका भोकरदन, बदनापूर.
बदनापूर.
बदनापूर तालुक्यात जालना जिल्ह्यात हे स्थान आहे. बऱ्याच वेळा भोकरदनपासून निघून जाता, फुलंब्रीपासून आपण निघून जातो. फुलंब्री एक किती किलोमीटर असेल? दहा पंधरा
तीस.
तीस किलोमीटर फुलंब्री आहे. जाळीच्या देवाला येताना फुलंब्रीचं स्थान लागतं. तिथून तुम्ही राजूर रस्त्यावरती राजूर रस्त्यावरती येऊ शकता या दाभाडीला आणि तिथून मग भोकरदन जाळीचा देवासही येऊ शकता. अजून एक स्थान आहे या ठिकाणी, त्याच ठिकाणी चाललेलं आहे. एकांतात आहे, पण जरा शेजारी नपळत असल्या कारणाने आपल्याला जास्त वेळ किंवा काही दिवस वगैरे थांबणं असं. हे शेजारी नपळतेचं मंदिर, पलीकडचं जे मंदिर आहे ते आपले आहे, अलीकडचं ते नपळत्याचं आहे मंदिर. तर इकडे जिकडे चाललो इकडे आसनस्थान आहे. प्रभू श्री चक्रधर महाराज आठशे वर्षापूर्वी अर्थवंत जीवांना शोधत शोधत गावोगावी फिरले. कळत नकळत आपण विनोदाने का होईना म्हणत असतो की बाबा काय देव कुठे कुठे जाऊन बसलेत, पण देव आपल्यासाठी बिना चपलाचे बिना हवं तर एकांक भागामध्ये पूर्वार्धाच्या अगोदर एकांकामध्ये बिना कपड्यांची कुठलाही संग्रह नाही अशी फिरली. अर्थवंत जीवांना शोधत शोधत जालन्याला गेली. इथून स्वामी त्यावेळेस त्या जालन्याला महादाईसांची भाची बहिणीची पोरगी भाग्यवान होती. ती दिवाळी सण भाऊबीजींना साजरी केली. दिवाळी भाऊबीज हिवरळी एल्हाई देवाला ओवाळी. दिवाळी भाऊबीज हिवरळी एल्हाई देवाला ओवाळी. ती अशा अनेक अर्थवंत जीवांना शोधत शोधत माझा देव श्री चक्रधर आनंद निधान परमेश्वर चौऱ्याऐंशी लाख योनीतून या जीवांना मुक्त करण्यासाठी गावोगावी फिरला. परंतु आपण कर्मकरंटे माणसं पाहिजे तसं देवानं आपल्याला आपल्यासाठी फिरल्यानंतरही त्याचा हवा तसा लाभ घेत नाही. आपण आपल्या सोयीनुसारच राहतो, वागतो, करतो आपल्या सोयीनुसार. आणि काही सुख तर येत नाही, पण दुःख आल्यानंतर देवाला नाव ठेवतो. कळत न कळत देवाला नाव ठेवून दुःखाच्या वेळेस देवाला आठवत नाही. असे आपण दुर्दैवी भक्त. आनंद निधान परमेश्वर आपल्याला आनंद देण्यासाठी या ठिकाणी आलेले.
पुरुषो लोके क्षरक्षाक्षर एव सः। क्षरः सर्वाणि भूतानि कुटस्थोऽक्षर उच्यते। उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमस्ति विदावृत यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्ययेश्वरः।
धन्य श्री
यस्मादक्षरमतीतोऽहमक्षरात् पुरुषोत्तमः।
प्रभू श्री चक्रधर.
अतोऽस्मि लोके च पुरुषः पुरुषोत्तमः। यो मां यो सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं
कृपाळू जननी मायबाप माझा इथे विसावला होता.
सर्वभावेन भारत। इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्त्वा धनञ्जयः सर्वभावमानुषं पुरुषसूक्तस्य भारत इति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्या
अर्थाला शोधत शोधत अतिश्रमला जीव माझा.
पुरुषोत्तमं वज्रश्रोत्राय श्री।
प्रसाद सेवेत सांगितलेलं आहे ना, जीव उद्धारावया तोची एक समर्थ सका तयाचे साधन समर्थ तयाचे साधनाचे चाली पक्षस्थान प्रसाद भिक्षुक वासनिक. परमेश्वराच्या सहवासात आपल्याला राहण्याचं भाग्य लाभलं नाही, परंतु त्याच्या सन्निधानी समर्थ असणारं साधन, त्या साधनाची आपल्याकडून वंदन घडावं, भावभक्ती घडावी अशीच प्रभू श्री दाभाडीच्या देवाला प्रार्थना करतो आणि दंडवत दंडवत दंडवत.